पांढरे केस काळे करण्यासाठी कोणतेही केमिकल्सचे हेअर कलर किंवा हेअर डाय लावावे वाटत नसतील तर हा एक सोपा घरगुती उपाय एकदा नक्की करून पहा. हा उपाय केल्याने केस तर काळे होतीलच, पण त्यात कोणतेही केमिकल नसल्याने केसाचं नुकसान देखील होणार नाही हे नक्की. हल्ली केस पांढरे होण्याचा आणि वय वाढण्याचा काहीही संबंध राहिलेला नाही. अगदी शाळकरी मुलांच्याही डोक्यात पांढरे केस डोकवायला सुरुवात झालेली आहे. एवढ्या कमी वयापासूनच केसांवर केमिकल्स असणाऱ्या डाय किंवा हेअर कलरचा मारा करायला नकोसे वाटते. मग यासाठीच घरातले साहित्य वापरून केसासाठी घरच्या घरी हेअर डाय कसा तयार करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याआधी माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. आता आपल्याला लोखंडी तव्यावरती थोडीशी हळद टाकून ती आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. हळदीचा रंग काळा होईपर्यंत ती आपल्याला भाजत राहायची आहे. आता तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहत आहात की ही हळद चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवत राहायची आहे. गॅस आपला चालूच ठेवायचा आहे आणि ही हळद तिचा रंग काळा होईपर्यंत आपल्याला भाजत राहायचं आहे. आता इथे थोडा थोडा रंग याचा बदलत आहे, तुम्ही पाहू शकताय. हे आपल्याला सतत हलवत ठेवायचं आहे आणि हे पूर्ण कलर याचा बदलल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. ही प्रोसेस व्हायला थोडासा कालावधी लागतो, पण याचा जो आपल्याला रिझल्ट मिळतो तो खूप चांगला आहे. केमिकल्सचे हेअर डाय किंवा मेहंदी वगैरे आपल्या केसांना नुकसान पोहोचवते, त्यामुळे त्याऐवजी आपल्या केसांना नैसर्गिकरित्या काळं करण्यासाठी हा उपाय एकदा नक्की करून पहा. आता इथे माझी पूर्ण हळद काळी झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि ही थंड झाल्यानंतर एका बाउलमध्ये तुम्हाला ती ट्रान्सफर करून घ्यायची आहे. आता ती व्यवस्थित त्याच्यामध्ये काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल, ते नसेल तर तुम्ही खोबरेल तेलही टाकू शकता, आणि एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल हे टाकून आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ॲलोवेरा जेल देखील ॲड करायचं आहे. Aloe vera gel, vitamin A हे आपल्या केसांसाठी उत्तम असतात, त्यामुळे याचा याच्यामध्ये वापर नक्की करा. आता ही पेस्ट आपली तयार आहे.
आता ही आपल्या केसांवरती व्यवस्थित लावून घ्यायची आहे. तुम्हाला इथे लाईव्ह असा रिझल्ट पाहायला मिळेल की ही व्यवस्थित लावल्यानंतर आपल्याला थोडा वेळ केसांवरती ते तसंच राहू द्यायचं आहे आणि हे केस धुताना शॅम्पूचा वापर न करता फक्त पाण्याने केस धुवायचे आहेत. आता ही पेस्ट लावलेली दहा ते पंधरा मिनटं आपल्या केसांवरती राहू द्यायची आहे, तेव्हाच याचा आपल्याला रिझल्ट भेटणार आहे. आता इथे धुतल्यानंतर केसांमध्ये तुम्ही पाहू शकतायत की कितपत हा रंग देतोय.